मी सांगितल्याप्रमाणे गुळाचा एक तुकडा तुम्ही 10 ते 11 दिवस खा. कितीही भयंकर ॲसिडिटीची समस्या तुम्हाला असेल, अन्न पचत नसेल किंवा आंबट ढेकर येत असतील, त्याचबरोबर शरीरामध्ये तुमच्या कितीही प्रचंड प्रमाणामध्ये उष्णता असेल ती पूर्णपणे निघून जाईल, तेही गुळाच्या खड्याने. तसं पाहिलं तर आयुर्वेदामधले जे औषधं असतात ते थोडेसे खायला कडवट किंवा एवढे चवीला चांगले नसतात, परंतु आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो गोड उपाय आहे. गोड उपायाच्यासाठी का गुळ खाऊन तुमचे आजार बरे होणार आहेत. गुळ खायलाही गोड असतो, त्यामुळं उपाय करण्यासाठी कुणालाही हरकत नाही अशा पद्धतीचा हा उपाय आहे. ॲसिडिटीची समस्या तुमची कायमस्वरूपी निघून जाते, त्याचबरोबर अपचनाची समस्या निघून जाते. आणि या सध्याच्या दिवसामध्ये उष्णता प्रचंड प्रमाणामध्ये वाढायला लागलेली आहे, त्यामुळं उष्णतेपासून होणारे जे त्रास आहेत, मग त्यामध्ये लघवी लागणं, लघवीमध्ये जळजळ होणं असेल किंवा उष्णतेचे इतर त्रास, हातापायाची आग होणं, पोटामध्ये गरम पडणं, या ज्या समस्या आहेत यासुद्धा पूर्णपणे निघून जातात. त्याचबरोबर या गुळाच्या खड्यानं उष्माघात जो होतो उष्णतेमुळं त्याची शक्यता 80% कमी होते. इतका हा इफेक्टिव्ह उपाय आहे गुळाचा. आयुर्वेदामध्ये गुळाला एनर्जी बूस्टर्स म्हणलेला आहे. अत्यंत उपयुक्त हा घटक आहे. परंतु हा जो गूळ तुम्ही उपायासाठी वापरणार आहात हा ऑर्गॅनिक गुळच वापरायचा आहे, सेंद्रिय गुळ वापरायचा आहे. मिळतो आपल्याला दुकानामध्ये, थोडासा 2-4 रुपयाने तो महाग असतो किंवा 10-15 रुपयाने महाग असतो, परंतु उपायासाठी मात्र तुम्हाला सेंद्रिय गुळ किंवा ऑर्गॅनिक गुळाचाच वापर करायचा आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. या गुळामध्ये आयर्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, त्याचबरोबर याच्यामध्ये नैसर्गिक ग्लुकोज असतं जे तुमच्या शरीराला इन्स्टंट एनर्जी देतं, लगेच हे तात्काळ एनर्जी देतं तुमच्या शरीराला, असं नैसर्गिक ग्लुकोज याच्यामध्ये असतं. त्याचबरोबर याच्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये व्हिटॅमिन बी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि विविध प्रकारचे पोषण तत्वसुद्धा याच्यामध्ये असतात. त्यामुळं गूळ हा खूपच शरीराला चांगला आहे, म्हणून पूर्वीच्या काळापासून लोक गुळाचा वापर करत आलेले आहेत. तर काय करायचं आहे, सर्वात आधी उष्णतेपासून वाचण्यासाठी किंवा उष्माघातापासून वाचण्यासाठी गुळाचा वापर हा पूर्वीच्या काळापासून लोक करत आलेले आहेत. आजही काही खेडेगावामध्ये जर तुम्ही गेले तर शेतकरी माझे बांधव जे आहेत ते काय करतात, उन्हातून आलेल्या व्यक्तीला पहिलं गुळाचा खडा खायला देतात आणि त्यानंतर मग त्याला पाणी प्यायला देतात. आपण काय करतो, आपण नेमकं उलटं करतो. आपण उन्हातून आलो, फार गरमीतून आलो की पहिलं थंड पाणी पितो आणि हे पूर्णपणे शरीराला आपल्या घातक ठरतं. तर असं न करता उष्माघातापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर उन्हामधून किंवा गरमीमधून आल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवासारखा एक गुळाचा छोटासा खडा खायचा आहे आणि त्यानंतर पाणी प्यायचं. हे गुळाचा खडा खाल्ल्यामुळं काय होतं, एकतर तुमचं शरीर जे आहे ते थंड होतं, नैसर्गिकरित्या थंड होतं.
त्याचबरोबर या गुळामध्ये नैसर्गिक ग्लुकोज असतं, ते तुमच्या शरीराला इन्स्टंट एनर्जी देतं. जी तुमची गरमीनं किंवा शरीर कूल राहण्यासाठी शरीराची एनर्जी खर्च झालेली असते ती तुमची इन्स्टंट भरून निघते आणि तुम्हाला हेल्दी वाटतं, ताजंतवानं वाटतं. आणि त्यानंतर पाणी प्यायचं आहे. उष्माघातापासून तुमचा 100% बचाव होईल. इतका हा परिणामकारक उपाय आहे. तुम्ही जेव्हाही उष्णतेमधून किंवा उन्हामधून याल तेव्हा छोटासा ऑर्गॅनिक गुळाचा खडा खाऊन नंतर मग पाणी प्या. तुम्हाला उन्हाळीचा त्रास कधीच होणार नाही आयुष्यामध्ये. तुम्ही करून बघा. त्यानंतर या गुळाचा सर्वात महत्त्वाचा जो वापर आहे तो असा आहे की या गुळांमुळे ॲसिडिटी किंवा अपचनाची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी निघून जाऊ शकते, जर तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं त्याचा वापर केला तर. तर वापर या पद्धतीनं करायचा आहे. जेव्हाही तुम्ही जेवण कराल त्यानंतर एक छोटासा ऑर्गॅनिक गुळाचा खडा किंवा सेंद्रिय गुळाचा खडा छोटासा आपल्याला घ्यायचा आहे आणि जेवण झाल्यानंतर तो तोंडामध्ये टाकून चावून खायचा नाही, तर आपल्याला तो चोकून खायचा. ज्या पद्धतीनं आपण चॉकलेट किंवा इतर जे चोकून खाण्याचे पदार्थ असतात त्या खातो, त्या पद्धतीनं हा जो गुळाचा खडा आहे तो पूर्णपणे चोकून खायचा आहे. आपल्याला कुठेही त्याला चावायचं नाही, अगदी हळूहळू हळूहळू चोकून खायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पाणी प्यायचं आहे. तोपर्यंत पाणी प्यायचं नाही. तुम्ही एक 10 ते 11 दिवस प्रत्येक वेळेस जेवणाच्या नंतर तुम्ही हा उपाय करून बघा. तुम्हाला ॲसिडिटीची समस्या किंवा जे आंबट ढेकर येतात, अपचनाची जी समस्या आहे ती तुम्हाला निघून गेलेली दिसेल. कारण गूळ हा नैसर्गिक पाचकसुद्धा असतो, याने चांगल्या रीतीनं पचनसुद्धा होतं आणि ॲसिडिटीची समस्या तुमची कायमस्वरूपी निघून जाते. खाल्ल्यानंतर जी छातीमध्ये जळजळ होते ना, ती जळजळसुद्धा याने पूर्णपणे निघून जाते. हा गुळाचा खडा पूर्णपणे चोकून खाल्ल्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. तर एक 10 ते 11 दिवस तुम्ही या पद्धतीनं उपाय करा. फक्त ज्यांना शुगर आहे अशा व्यक्तींना हा उपाय करायचा नाही. बाकी सर्व लोक लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व लोकांना करता येतो. आट एकच आहे की फक्त ऑर्गॅनिक गुळ किंवा ज्याला आपण सेंद्रिय गुळ म्हणतो तो गुळ आपल्याला वापरायचा आहे. तर हा गोड उपाय तुम्ही अवश्य करून बघा. उष्णतेपासून, ॲसिडिटीपासून आणि अपचनापासून तुमचा कायमचा बचाव होईल. तर तुम्ही हा उपाय अवश्य करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.